ना आणि अस्वस्थ करणारं ते आहे एवढंच मी विनम्रपणे म्हणतो मला शेती खात्यातलं गेल्या अनेक वर्षातलं जो भ्रष्टाचार आहे तो आज राज्याच्या समोर येतोय माननीय शिवराजसिंग चव्हाण साहेबांच्याकडे जेव्हा मी हे मांडलं तेव्हा त्यांनी ऑन फ्लोर पार्लमेंट ऑन रेकॉर्ड सांगितलेले की मी या सगळ्याची मी इन्क्वायरी लावीन मागच्या आठवड्यात माझी त्यांची भेट झाली मी त्यांना विनम्रपणे त्याची आठवणी करून दिली त्यांच्याकडे लग्न आहे आता ह्या आठवड्यामध्ये ते लग्न झाल्यानंतर ते जरा फ्री झाल्यावर पुन्हा या विषयासाठी त्यांची भेट घेणार आहे तुम्ही जो प्रश्न विचारताय हे सगळं आम आम्ही विधानसभेच्या आधीची आमची भाषणं आहेत हे अपेक्षितच होतं आणि गेले अनेक वर्ष केंद्र केंद्रसांच्या आशीर्वादाने जायची संधी मिळाली शिकायला मिळालं आणि फायनान्स बिल आणि बजपर गेले अनेक वर्ष मी स्वतः बोलते तर साधारण काय परिस्थिती होऊ शकते किंवा काय परिस्थिती आहे आणि आता हा देश इन्सुलेटेड इकॉनॉमी नाही त्याच्यामुळे ग्लोबल इम्पॅक्ट्स काय असतात किंवा आजच वर्तमानपत्रात आलेलं आहे की ज्या पद्धतीने गेले अनेक दिवस झाले आठवडे झाले मार्केटमध्ये मा काय उलत पलत होते तुम्ही बघते करोडो नाही लाखो करोडो थ्री पॉईंट लॅक केले लोकांनी पैसे बाहेर असं हे सगळं वास्तव आहे त्याच्यामुळे इकॉनॉमी ही अडचणीत आहे देशाची पण आणि राज्याची पण याच्यात काही तुम्ही विचारताय त्याच्यात काय मला नवीन पण नाहीये आणि काय आश्चर्य वाटत नाही कारण काही अपेक्षितच होत हा प्रश्न तुम्ही मला नाही सत्कार मधल्या लोकांना विचारायला लागेल सत्तेमधले लोक हे सगळे बोलतात त्यामुळे याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल एवढं मोठं मँडेट एका विश्वासाच्या नात्याने महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलं पण शंभर दिवसात काय आहे तुम्ही सगळेच बघताय संपूर्ण महाराष्ट्र नाही देश बघतो एकतर कुठलाही कायदा करताना सगळ्या स्टेक ला विचारलं पाहिजे मीही त्यातली एक स्टेक होल्डर आहे मी महाराष्ट्राची आणि भारताची एक नागरिक आहे आणि मी लोकप्रतिनिधीही आहे आणि मी हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालला पाहिजे हा आमचा आग्रह आजही आहे कालही होता आणि उद्याही राहील हा कुणाच्या मनमानीने चालणार नाही किंवा भीतीनेही चालणार नाही आणि हा कायदा जो आम्हाला बघा वाचायला मिळाला वर्तमानपत्रात किंवा मीडियामध्ये त्याच्यामध्ये असं दिसतंय की अभिव्यक्ती स्वातंत्र्य याच्यावर गदा आणायचा एक सरकार म्हणेल त्या पद्धतीने जर लिखाण तर नाशा अटक वगैरे होऊ शकते ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं म्हणजे त्यातून संविधानाने आपल्याला दिलेले अधिकार याला केराची टोपली दाखवण्याचाच एक प्रयत्न आहे त्यामुळे लोकांना भीती दाखवायची आणि कुठेही मन मोकळे करायचं किंवा काही बोलायचं मन मोकळे जे संविधानाच्या चौकटीत आहे कारण का एका संविधानामध्ये एका सशक्त लोकशाहीमध्ये जेवढे सत्ताधारी जबाबदार आहेत तेवढं विरोधी पक्षाचंही काम आहे आणि विरोधी पक्षनी जर एखादी टीका केली तर उद्या हे लोक विरोधी पक्षाला जेलमध्ये टाकतील कारण का निर्णय प्रक्रियेमध्ये तो अधिकार सरकारला दिला आज ते सरकारमध्ये उद्या आम्ही असू पण कोणीही सरकारमध्ये असलं आणि कोणीही विरोधी असलं तरी अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा प्रत्येकाचा संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि तो काढून घेता येणार नाही कुणाला यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना ऑफर दिली की तुम्ही काँग्रेसबरोबर बरोबर या दोघांनाही मुख्यमंत्री मला नाही माहिती मी काय ऐकलं नाही तरी मला नाही माहिती एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान विदर्भ आणि मराठवाड्याचे सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आज मध्य केल्याचे मंत्री खूप दुर्दैवी एक आत्महत्या झाली तरी वाईटच आहे आणि मी त्यांच्यावर फक्त टीका करणार नाही कारण तो अनेक वर्ष आम्हीही सत्तेत राहिले आम्ही सत्तेत असतानाही माझं मत तेच होतं आणि आजही माझं मत तेच आहे आणि त्यावेळेस ही त्या सी एक उपाय त्याच्यापैकी सरसकट कर्ज माफी आहे त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी इलेक्शनच्या वेळी सांगितलं होतं की सातबारा कोरा करू सरसकट कर्ज माफी करू तर सर सरसकट कर्ज हमी भाव मिळाला तर शेतकऱ्यांच्या आयुष्यात चांगला बदल होऊ शकतो पण हे सरकार शेतीच्या बाबतीत आणि शिक्षणाच्या बाबतीत अतिशय नैराश्याची भूमिका घेतलेली या सरकारने पॉलिसी कुठली कंपनी कुणाची आहे त्याची इन्क्वायरी आली पाहिजे ती पारदर्शक व्हावी एवढीच अपेक्षा असेल मी संजय राऊत साहेबांशी बोलून तुम्हाला सांगते मला माहिती नाही त्यांनी काय स्टेटमेंट केलं विचारून तुम्हाला उत्तर दिन त्यात सगळ्याची तपास चर्चा ही ज्यांनी केली आहे त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊ काय शेवटी लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि जो काही निर्णय असेल तो ती महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्र्यांनी घ्यायचा त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना विचार मल्हारकरांनी विरोध केलाय तर तिथलं विश्वस्त म्हणजे स्वागत केलं एका विश्वासांनी विरोध केला एक फक्त असतात कसं फक्त या म्हणजे त्यांचं म्हणणं असं की जेजुरी ग्रामस्थांचं की मल्हार हा देश आकारे मल्हार नाव सोडून दुसरं कुठेही या संदर्भात तुम्ही काय मला खरं सांगा माझं म्हणणं आहे या देशामध्ये हा आस्थेचा विश्वास माझी असता तुमची आस्था कुणाचीही असता त्या आस्थेशी कोणीही खेळवाड करू नये या मताची मी आहे कारण काही आमच्या आस्थेचा विषय आमच्या प्रेमाचा विषय आदराचा विश्वासाचा हा विषय असतो त्याच्यात कोणीही ढवळाढवळ करू नये हे माझं मत आहे मी स्वतः वर्षातून पाच ते सहा वेळा जेसुरीला जातो आणि त्याच्यामुळे तो माझ्यासाठी वैयक्तिक हा फार मनाचा आस्थेचा प्रेमाचा आदराचा विषय आहे त्याच्या विश्वासावर पडू नये त्याचा सगळ्यांनी प्रत्येकाच्या अस्तित्वात सन्मान करावा या मताची मी आहे आणि समोर त्याच लोकांना खूप विषय आहे म्हणजे आज राज्यासमोर हे बोलायच्या ऐवजी त्यांना अजून मी प्रश्न देते की त्यांना जर लढायची इच्छा असेल कुणालाही जे कोणी बोलत असतील त्यांना ती आज हमी भाव मिळत नाहीये शेतकऱ्याला न्याय मिळत नाही आहे आज शेतीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार महाराष्ट्रात झालेला चा आहे त्याच्या इन्क्वायरीचं काय झालं असे महागाई भ्रष्टाचार मोठी आव्हानं राज्याच्या समोर आहेत तर कोणीही उत्सुक असेल ह्याच्यात काम करायला तर आम्ही सगळे त्यांच्याबरोबर या प्रश्नांसाठी काम करायला तयार होतो ठिबकचे पैसे आले नाही आहेत पण आलेले नाही आहेत याही काळामध्ये कुणाला जर सहकार्य करायचं असेल तर त्याच्यासाठी आंदोलन करायचं असेल तर मी त्यांच्यावर आंदोलनाला बसेन ठिबक सिंचनाचे पैसे नाही आले म्हणून मी सगळ्या चॅनलवर पण पाहिला मलाही काही व्हॉट्सॲप आले ते प्रचंड अस्वस्थ करणार आहे आणि बीडची घटना असेल मग त्याच्यात संतोष भाऊची क्रूर हत्या असेल किंवा महादेव मुंडेंची हत्या असेल किंवा परविणीची घटना असेल त्या अतिशय संवेदनशीलपणे ह्याच्याबद्दल आपण सगळ्यांनी वक् वक्तव्य केलं पाहिजे एक आणि दुसरं जे कोणी कुठलीही व्यक्ती जी डायरेक्टली इनडायरेक्टली या सगळ्या खुनामध्ये ज्याचा कुणाचाही हात असेल त्या सगळ्यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि सगळ्यांची भावना महाराष्ट्रात आणि देशात आहे की अशी क्रूर हत्या करणाऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांचं मत आहे थँक्यू मी बोला ना एक्षारी एक्षारी एक म्हणते मीडियावाल्यांचं उद्या